म्हणून तुम्हाला सांगतोय, कोणाचाही द्वेष करायचा नाही. नवऱ्याच्या इकडचे असो का बायकोच्या इकडचे असो, कोणाचाही द्वेष करायचा नाही. का? कारण तो सुद्धा कोणाचा तरी नाही का जवळचा आहे. जसे आपण इथंच तर सर्व नाव डुबली तुमची, नाही का? इथंच नाव डुबली. जर आपल्याकडचे जर पाहुणे आले, त्याले म्हणजे आई बाबा तुम्ही आता आठ दिवस काही जाऊ जाऊ नका. आई बाबा तुम्ही आठ दिवस काही आता जाऊ नका. आणि नवऱ्याकडचे जर आई वडील कुठं आहेत? वृद्धाश्रमामध्ये. हा जोपर्यंत तुम्ही भेदभाव मिटत नाही तोपर्यंत तुम्ही सुखी खाणार नाही. डहाळे महाराजाकडून लिहून घ्या, स्टॅम्प लिहून देतो तुमच्या, कधी समाधान नाही लागणार तुम्हाला. जोपर्यंत भेद करता तुम्ही सासू आणि सासऱ्यामध्ये, आई आणि वडिलामध्ये, तोपर्यंत तुमचं नाव जागेवर राहणारच नाही, समाधान राहणारच नाही तुम्ही. म्हणून जेवढी मी खोटं सांगत नाही तुम्हाला, एक दृष्टांत देतो. आपली वेळ आता आज कमी घेऊ आपण, आज कमी घेऊ. मी सांगतोय, एक व्यक्ती आहे पश्चिम महाराष्ट्रातली, ती सून, तिच्याकडे ती पोलीस होती. बघा, ती पोलीस होती आहे अद्याप. बाबू विकत थोडासा जास्त झाला, माझं थोडासा व्यवस्थित करून दे, कारण आठ दिवस बोलायचं आहे मला. तर झालं काय माहित आहे का, हिचा बिचारीचा नवरा मरून गेला. कोणाचा? सासूचा. आणि एकटी सासू आणि सून आणि तिचा नवरा. आता कोणतीच सून नव कोणताच नवरा सुनेच्या म्हणजे बायकोच्या वेगळा जात नाही, नाही का? जो बायको म्हणन तोच नवरा वागतो तसा. हकीकत आहे. मी दृष्टांत म्हणजे हा काही ऐकलेला भाकड आहे बा किंवा पुराणातलं नाही, सत्य घटना आहे. तिला, त्या बाईला, सासूला कॅन्सर झाला. तर सुन्नीनं काय केलं माहित आहे का? बत्तीस तोळा सोना, किती? बत्तीस तोळा सोनं गहाण ठेवलं. सत्य घटना ही. गहाण ठेवलं कोणासाठी? सासूसाठी. आईसाठी का? नाही, सासूसाठी. बत्तीस तोळा सोनं गहाण ठेवलं, सोनं नाही झालं, पचून गेलं. सोनं नाही झालं, पचून गेलं. काय करावं काय करावं? मग हे कर्ज घे, ती ड्युटीवर होती पोलिसाच्या, मग हे लोन घे ते लोन घे, असं करता करता चाळीस लाख रुपये लोन काढलं तिनं. कोणासाठी? सासूसाठी. सत्य आहे घटना ही. सासूसाठी लावलं. डॉक्टरनं सांगितलं, वरती हात केला, बाई तू एवढे लोन घेतले, एवढं तुझं गेलं, शेती होती किती मोठी, शेती विकून टाकली तिच्यासाठी, भूमिहीन झाली, पण प्रयत्न तिनं सोडले नाही. डॉक्टर म्हणतोय तिला, अगं माऊले काय राहिलं तुझ्याजवळ, सोनंही गेलं तुझं, लोन काढलं, फिरता फिरता तुझ्या पगार तुझ्या हाती काही येत नाही, सर्व कटून जातो तुझा लोन मध्ये, शेती होती ती गेली, हा पेशंट वाचत नाही, कुठपर्यंत करशील तू? त्या माऊलीचे शब्द होते मायबांनो, या हृदयावर रेखाटण्यासारखे होते, याच्यावर याच्यावर दिलावर रेखाटण्यासारखे शब्द होते तिचे. डॉक्टर साहेब, जोपर्यंत या पर्स मध्ये एक रुपया का असेना, एक रुपया राहील, तोपर्यंत मी माग हटणार नाही. मी माझ्या सासूसाठी मी प्रयत्न करीन. हा सॉरी, तिच्या किडनी गेले होते दोनही, कॅन्सर नाही झालं तिला, काय झालं होतं? किडन्या फेल झालत्या दोनही. दोनही ज्या ती दोनही किडन्या फेल होतात ना, त्यावेळेस मनुष्य डायलिसिसवर वाचतो. आठ दिवसातून दोन वेळा डायलिसिस करावं लागते, म्हणजे रक्त बदलावं लागतं पूर्ण, आणि तीन वर्षापर्यंत वाचतो, तीन वर्षानंतर वाचत नाही. एक रुपया असेपर्यंत सुद्धा मी माझ्या सासूला लावेल. मग तो एक रुपया संपला, मग तिनं डॉक्टरकडे अपील केली, अपील, डॉक्टर साहेब मला दोन किडनी आहेत, दोन माझ्या किडनी, एक किडनी मी माझ्या सासूला देतो. हृदय भरून येते माणसाचं, सांगत असताना हृदय भरतं. असा कोणता व्यक्ती आहे एवढं मोठं गेल्यानंतर म्हणताय आता पैसा नाही राहिला एकही.
नाही राहिला तर काय झालं, माझे दोन किडन्या साबूत आहेत, माझ्या माझी एक किडनी माझ्या सासूले देतो म्हणजे तेही वाचेल आणि मी सुद्धा वाचेल. असं ज्या वेळेस त्या बाईनं म्हटलं ना, त्या डॉक्टरच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा पडल्या. डॉक्टर रडायला लागला. बाई म्हणे, देव आहे नाही आहे मला, मला माहित नाही म्हणे या जगामध्ये, परंतु तू माझ्या समोर जे बोलत आहेस आणि जे कार्य करत आहेस ना म्हणे, सावित्रीपेक्षा कमी नाही म्हणे तू, सावित्रीपेक्षा कमी नाही. ज्या सावित्रीनं आपल्या पतीचे प्राण वापस आणले होते, तू सावित्रीपेक्षा तू देवी असूच शकत नाही म्हणे. तू तिच्या मी देव पाहिला नाही म्हणे, पण मी तुझ्यामध्ये देव बघतोय म्हणे. मला आज देव कळला म्हणे का तुझ्या अंतःकरणामध्ये देव आहे. म्हणून माऊल्यांनो, भेद हा तुम्हाला विनाशाकडे नेतोय. म्हणून माणसानं कधी भेद करू नये कोणामध्ये. तिनं सासूसाठी आपली एक शेवटची अपेक्षा तिची एक फक्त राहिली होती, आता माझी सासू वाचत नाही ना, आता हे करतोय मी. पण काय झालं माहित आहे का, तिची किडनी, तिचं ब्लड ग्रुप मिक्स न झाल्यामुळं ती किडनी तिला देता आली नाही. परंतु भगवंताची करणी नारळात पाणी म्हणतात ना दादा, दैव योगानं ती जी सासू होती तिच्या दोनही किडन्या दुरुस्त झाल्या ऑटोमॅटिक. याला काय म्हणावं लागेल आता? म्हणून म्हणतो ना आपण का देवाची करणी नारळात पाणी. म्हणून तसं कर्म करा. अरे नवे नवे तुम्हाला अजून एक उदाहरण देतो. प्रेमानंद महाराज नाव ऐकलं असेल तुम्ही, वृंदावनचे. एकही दोनही किडनी फेल आहेत, काही वर्ष झाले, पण तो महात्मा कसा वाचत असत, फक्त राधा आणि राधेचं नाव घेतो. अंतकरणामध्ये फक्त राधा, राधे राधे त्यांचे शब्द आहेत. ते म्हणतात मला राधेशिवाय दुसरा शब्दच नाही माझ्या मुखामध्ये, आणि माझं आता आयुष्य भरलेलं आहे. ज्या वेळेस आता माझं काही मला सांगता येत नाही मी कधी जाईल, पण माझं मला माहिती आहे मी केव्हाही गेलो मला जाणे आहे, पण मी माझ्या परधामामध्ये गोलोकामध्ये मी अवश्य जाणार, तिथं माझी राधा निश्चित असेल.
तो महात्मा आजही जिवंत आहे. बारा का पंधरा वर्ष झाले किडन्या फेल आहे. जो माणूस तीन वर्ष जगत नाही तो बारा पंधरा वर्ष झाले बिना किडनीनं जगत आहे. याला काय म्हणावं लागल? म्हणून तुम्हाला सांगतो, ह्या शिवपुराणामध्ये एवढं बल आहे, याच्यामध्ये एवढा पावर आहे. तुमच्यावर कोणतंही मोठं संकट येऊ द्या, पण तुमची आस्था जर याच्यावर असेल ना, कोणाचा बाप, यमाचा बापही तुमचा प्राण घेऊ शकत नाही. पण निष्ठा पाहिजे दादा, भाव धरावा लागते. तेवढा भाव त्या माऊलीचा भाव होता तेवढा देवावर. तिची किडनी जरी मॅच नसेल झाली, पण भगवंतानं त्या तिची इच्छा पूर्ण केली. तिच्या केलेल्या कर्माला, कार्याला फळ आलं दादा शेवटी. आणि ती सासू आणि ती चांगल्या पद्धतीनं नांदत आहेत. याला काय म्हणावं आता आपण, नाही का? म्हणून असे दररोजचे आपले कार्य, आज आपल्या झाक्या नाही आहे, कारण पार्वती माता.